नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy पुणेमध्ये. या ठिकाणी आपल्याला अंतर्गत भरतीसाठी किती पदांची जाहिरात येणार आहे ते या ठिकाणी आपण पाहणार आहे. तसंच सरळ सेवेसाठी किती पदांची जाहिरात येणार आहे ते सुद्धा आपण पाहणार आहे. दुसरी गोष्ट, जाहिरातचे फॉर्म कधी सुटणार आहेत, फॉर्म ऑनलाईन असणार आहेत की ऑफलाईन असणार आहे. तसंच त्या ठिकाणी तुमचं जे आहे कास्ट व्हॅलिडिटी सॉरी त्याचं सुद्धा काय झालेलं आहे आणि कशा पद्धतीने तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे, हे सगळे प्रश्नाचे उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहे. तसंच या ठिकाणी तुमची परीक्षा अंतर्गतची जाहिरात आली तर ती ऑनलाईन येईल, ऑफलाईन येईल आणि परीक्षा किती दिवसात होणार आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी पाहणार आहे. तत्पूर्वी या ठिकाणी आपली अंतर्गत भरतीची जी बॅच आहे ती या ठिकाणी सुरू झालेली आहे. आपण ती जॉईन करू शकता. नवीन जो तुमचा पॅटर्न दिलेला आहे त्या पॅटर्ननुसार आपली ती बॅच असणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी बॅच जॉईन करून घ्यायची आहे. दुसरी गोष्ट, ज्यांनी लेटेस्ट अपडेटेड नोट्स या ठिकाणी आणलेल्या नाही आहेत, डिसेंबरच्या अगोदर जर नोट्स घेतलेल्या असतील जानेवारीच्या, तर त्या नोट्स आता तुम्ही नवीन प्रकारच्या नोट्स आपण अपडेट केलेल्या आहेत, भरपूर त्या डेटा टाकलेला आहे, प्रश्नाची उत्तरं चेंज झालेले आहेत, भरपूर सारे प्रश्न ऍड केलेले आहेत. तर तुम्ही त्या नोट्स आणि त्या MCQ सुद्धा घरपोच मागवू शकता. तसंच या ठिकाणी सांगण्यासाठी परत एकदा सांगू इच्छितो की ही जी जाहिरात आहे ही जाहिरात भूतो न भविष्यती 10 वर्षानंतर या ठिकाणी आलेली आहे. तर साधारणतः 12 वर्षानंतर परत पुढची जाहिरात 5-10 वर्षांनी येईल का 12 वर्षानं सांगता येणार नाही अंतर्गतसाठी. त्यामुळे तुम्हाला खूप सुवर्ण संधी आहे. सरळ सेवेमध्ये जर विचार केला तर 800 लोकांची स्पर्धा आहे आणि इथं जर विचार केला तर एका जागेसाठी 5 ते 6 महिलांची या ठिकाणी स्पर्धा आहे. तर सर्व माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहे. तर अंतर्गतसाठी ICDS योजना आणि कायदेसहित स्पेशल आपली या ठिकाणी बॅच स्टार्ट आहे, तर ती बॅच तुम्ही जॉईन करू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट की या ठिकाणी आपली बॅच जॉईन करण्यासाठी तुम्हाला नंबर आहे 8010457760 या नंबरवर तुम्ही नोट सुद्धा घरपोच मागू शकता अपडेटेड आणि सर्व गोष्टी तुम्ही करू शकता. तुमचा पहिला महत्त्वाचा प्रश्न होता की अंतर्गत भरतीसाठी जाहिरातच्या जागा किती आहेत, तर तुमच्यासाठी 272 जागा या ठिकाणी आहेत आणि ह्या 272 जागा ह्या तुमच्या पदोन्नतीनं मिळणार आहेत. ह्या सर्व नागरी आणि ग्रामीण दोन्हीही जागा आहेत. आता बऱ्याच ठिकाणी तुम्हाला असं अपडेट आलेलं आहे की नागरीची जाहिरात आली, नागरीची जाहिरात, असं काही या ठिकाणी झालेलं नाही. नागरीसाठी ज्या जागा आहेत 128 जागा ह्या सरळ सेवेनं भरणार आहेत. कुठं? ह्या सरळ सेवेनं भरल्या जाणार आहेत आणि साधारणतः या जागेसाठी भरण्याची परवानगी दिलेली आहे. मात्र ही जाहिरात आताच या ठिकाणी भरल्या जाईल का याची अजून शाश्वती नाही. साधारणतः ही जाहिरात याला निघण्यासाठी कमीत कमी मार्च एप्रिल हा महिना लागू शकतो, कदाचित जास्त सुद्धा लागू शकतो. आणि मी सांगितलं तुम्हाला मागच्या वेळेसच की 272 पदांची जाहिरात येणार आहे आणि ती जाहिरात या ठिकाणी अवघ्या 8 दिवसामध्ये तुमच्याजवळ आहे. आता बऱ्याच तुम्हाला फॉर्म सुद्धा आलेला आहे, तुमच्याकडे डॉक्युमेंट सुद्धा मागवलेले आहेत, काही ठिकाणी मागवले, काही ठिकाणी मागवलेले नसतील, तर ते मागवले जाणार आहे. दुसरी गोष्ट अशी की तुमचा कास्ट व्हॅलिडिटीचा जो मुद्दा आहे तर कास्ट व्हॅलिडिटीसाठी तुम्हाला आयुक्तालयातून परवानगी पत्र दिलं जाणार आहे, जेणेकरून तुम्ही ती कास्ट व्हॅलिडिटी त्या ठिकाणी काढू शकणार आहे. त्यामुळे कोणतेही टेन्शन न घेता या ठिकाणी तुम्ही सगळे डॉक्युमेंट्स रेडी ठेवायचे आहे आणि तुमची जाहिरात सुद्धा येणार आहे. कास्ट व्हॅलिडिटीचा मुद्दा सुद्धा तुमचा आता काय झालेला आहे, सॉर्ट आउट या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे सगळ्यांनी कुठलंही न टेन्शन न घेता अभ्यास करा. तसंच ज्यांनी या आताची जी परीक्षा आहे त्यासाठी फॉर्म भरला असेल सगळ्यांना बेस्ट ऑफ लक. आणि लक्षात ठेवा 272 जागा आहेत आणि 272 आणि जिल्हे आहेत 36, म्हणजे साधारणतः या ठिकाणी एका जिल्ह्यासाठी 3 7 21, 3 8 24, साधारणतः एका जिल्ह्यासाठी 8 जागा असणार आहेत. किती? 8 जागा असणार आहे. पुणे सारखा, नागपूर सारखा जिल्हा जर असेल तर या जिल्ह्यामध्ये कमीत कमी 12-13 जागा असणार आहेत आणि बाकीच्या जिल्ह्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये 5 जागा, कोणत्या जिल्ह्यामध्ये 6, कोणत्या जिल्ह्यात 4, कोणत्या जिल्ह्यात 7, तर अशा जागा असणार आहेत. आणि या जागेमध्ये लक्षात ठेवा, म्हणजे एका जातीसाठी एकच, क्वचितच असा एखादा जिल्हा निघेल की ज्या जिल्ह्यामध्ये एका जातीसाठी 2 जागा असणार आहेत. त्यामुळे ही शेवटची सुवर्ण संधी आहे, गोल्डन चान्स आहे, हा तुम्ही सोडायचा नाही. आणि ज्यांना खरंच अभ्यास होत नसेल, ज्यांना कमी टायमात जास्त अभ्यास करायचा असेल त्यांच्यासाठी आपली पर्सनल गायडन्सवाली स्पेशल मेंटरशिपची बॅच या ठिकाणी सुरू होत आहे. तुम्ही ती बॅच सुद्धा जॉईन करू शकता. तिची माहितीसाठी तुम्ही कॉल करू शकता. त्या बॅचमध्ये तुमचं टाइम टेबल, तुमचा अभ्यासक्रम, तुमचं पुस्तक, तुमचं पेपर तपासणं, ह्या सगळ्या गोष्टी, तुमच्या झूम मीटिंग, ह्या सगळ्या तुमच्या त्या ठिकाणी होणार आहेत. कारण की लक्षात ठेवा, ही शेवटची बॅच असणार आहे मेंटरशिप. याच्यानंतर अंतर्गतसाठी भरती 5-10 वर्षांनी होईल का कधी होईल आपल्याला माहिती नाही आहे. त्यामुळे 5-10 हजार 2-4 हजारासाठी या ठिकाणी जर आपण एखादी सुपरवायझरची पोस्ट 2 मार्कां 4 मार्कां जर गमावत असू तर ती खरंच खेदाची बाब आहे. तुम्ही बॅच लावू शकता किंवा जर तुम्हाला वाटत बॅच नाही लावायची तर रात्र दिवस तुम्ही अभ्यास मात्र करू शकता. मला बऱ्याच ठिकाणी असं कळलेलं आहे की बऱ्याच महिलांनी आपल्या बॅचेस तर लावल्या, मात्र त्यांनी अजिबात अभ्यास केला नाही, अजिबात लेक्चर केले नाही. तर असं सुद्धा तुम्ही करता कामा नये. सगळ्यांनी जास्तीत जास्त अभ्यास करावा, जास्तीत जास्त नोट्स वाचावे, जास्तीत जास्त पुस्तकं घ्यावे आणि सिलेक्ट व्हावं. आजची जी तुमची दुनिया आहे ती दुनिया बदलून तुम्ही एका नव्या दुनियेत जावे, त्या ठिकाणी कमीत कमी 6 अंकी पगार तुम्हाला मिळावा एवढीच अपेक्षा करतो आणि येथे मी थांबतो. तुमचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्नाचं नेहमी वेळोवेळी मी तुम्हाला अपडेट्स देत राहणार आहे. बाकी मार्केटमध्ये कोण काय म्हणते त्याच्याकडे लक्ष न देता आपल्या ऑथेंटिक चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला भविष्यात जे काही अपडेट्स असतील ते सुद्धा तुम्हाला मिळत जातील. तसंच या ठिकाणी ज्यांनी अजून गॅझेट नॉन क्रिमिनल काढलं नाही त्यांनी ते सुद्धा काढून ठेवा, जेणेकरून तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. तर येथे मी थांबतो. तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं मिळालेली आहेत असं मी समजतो. आणि या ठिकाणी नोट्स आणि मेंटरशिप बॅच जी आता सुरू झालेली आहे अंतर्गतची बॅच, त्या तुम्ही जॉईन करू शकता. आणि मी तर म्हणतो करायलाच पाहिजे, काही प्रॉब्लेम नाही, कारण की स्पर्धा अशी आहे. उदाहरण जर घेतलं तर एका जिल्ह्यामध्ये उदाहरणार्थ तुम्ही असाल SC, आता SC मध्ये एक जागा आहे. मला सांगा तुमच्या जिल्ह्यामध्ये कमीत कमी 6 ते 7 महिला आहेत. किती आहेत?
6 ते 7 महिला आहेत, कदाचित एकाच गावामध्ये 2 महिला असतील SCच्या की ज्या फॉर्म भरतील, त्यातली एक महिला ही अंगणवाडी सेविकाच राहील आणि एक महिला काय होईल, तिची सुपरवायझर होईल. त्यामुळे तो चान्स तुम्हाला गमवायचा नाही, तो चान्स तुम्हाला घ्यायचा आहे आणि तुम्हालाच सुपरवायझर बनायचं आहे. त्यासाठी OOAcademy आणि मी तुमच्यासोबत कायम आहे. आपली पूर्ण मेंटरशिप बॅचची टीम सुद्धा कायम तुमच्यासोबत आहे. तर सगळ्यांना बेस्ट ऑफ लक. कुठलंही टेन्शन न घेता अभ्यासाला तयारी करा. जाहिरात कधी येते, फॉर्म कधी सुटतात त्याचा विचार करू नका. दुसरी गोष्ट, तुमची जी परीक्षा आहे ती TCS मार्फतच होणार आहे आणि तुमचे फॉर्म हे ऑनलाईन पद्धतीनेच घेतले जातील अशी या ठिकाणी 100% गॅरंटी आहे. तुमचे डॉक्युमेंट्स आणि माहिती मागवणं सुरू आहेच ऑलरेडी. ओके, thank you, धन्यवाद.